आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
खानदेशाच्या सिंचन आणि पिण्याच्या पाण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण असलेला नार पार प्रकल्प मंजूर व्हावा यासाठी खासदार उमेश पाटील आणि समर्थकांनी अचानक रास्ता रोको सुरू केल्याने धुळे सोलापूर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. परिणामी प्रवासी वर्गाची कमालीची गैरसोय झाली. असं असताना शिवनेरी फाउंडेशनच्या वतीने तात्काळ खासगी वाहने व अन्न पाण्याची व्यवस्था येथील प्रवासी वर्गासाठी करण्यात आली. स्वतः प्रतिभाताई चव्हाण यांनी प्रवासी वर्गाच्या भेटी घेऊन त्यांना मदत पुरवली. फरसाण आणि पिण्याच्या पाण्याचे वाटप करून प्रवासी वर्गाची मदत केली म्हणून त्यांचं कौतुक होत आहे. दुपारनंतर आंदोलकांनी रास्ता रोको बंद करीत पूर्णा गिरणा नदीचा ताबा घेतला. त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. तोवर आमदार मंगेश चव्हाण त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिभाताई चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवाशांना रसद पुरवण्यात आली. Kirtivir Live साठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.